नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आता मे महिना सुरू झालेला आहे, कडकडाचं ऊन पडत आहे आणि मग एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये आपल्याला जरासं छान मनाला आणि पोटाला गारवा देणारा पदार्थ जो असेल तो म्हणजे अगदी सर्वांचा लोकप्रिय असा पदार्थ म्हणजे solkadhi. तर ती आपल्याला आज बनवायची आहे. साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण solkadhi करणार आहोत. तर मी त्यासाठी घेतलेलं आहे एक छानसं मोठंसं नारळ आणि हे घेतलेले आहेत आमसूल, मिरची, थोडेसे लसूण, अद्रक आणि थोडे जिरे. तर सगळ्यात पहिलं काम आपलं असं असणार आहे, तर आपल्याला हे आमसूल भिजत घालायचे आहे. मार्केटमध्ये दोन प्रकारचे आमसूल मिळतात, एक गोडसर असतात आणि एक सॉल्टी सॉल्टी असतात. तर आपल्याला सोलकडीसाठी आपण हे सॉल्टी सॉल्टी आमसूल वापरायचे आहे. आणि हे आमसूल आपल्याला सर्वात पहिले भिजत घालून ठेवायचे अर्ध्या तासासाठी गरम पाण्यात. आता मी यांना भिजवून ठेवणार आहे. हे आमसूल आता मी भिजत बाजूला राहू देते. आता आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे. आज आपण सोलकडीसाठी नारळ फोडणार आहोत, म्हणून मी याला पूर्ण क्लीन केलेलं आहे. ज्यावेळेला आपण देवाला नारळ फोडतो त्यावेळेला त्याचे बरेच नियम असतात, तर तसे मी आज देवाला नाही फोडणार आहे. आज आपल्याला सोलकडीसाठीच फोडायचं आहे, त्यामुळे मी हे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आम्हाला ह्या नारळातलं पाणी पण हवं आहे. सोलकडीला हे पाणी टाकलं तर अप्रतिम चव येते, अशी भन्नाट लागते ही solkadhi ह्या पाण्याचा वापर केला तर. म्हणून मग मी या पद्धतीने आज नारळ फोडणार आहे. तर मी तुम्हाला सांगते, क्लीन केल्या गेल्यानंतर याला असे तीन डोळे येतात, ते आपल्याला इथं चाकूच्या सहाय्याने फोडून घ्यायचे आहे. नारळात भरपूर पाणी आहे, छान मस्तच. अजिबात आपलं पाणी वाया जात नाही या पद्धतीने फोडल्यामुळे. किती सुंदर पहा, भरपूर पाणी आलं. आता याला आपण फोडून घेऊया. नारळ मी आता फोडून घेतलेला आहे आणि आता हे नारळाचं पाणी आपण यात टाकून देऊया. नारळाचं पाणी मुलांनी पाहिलं लगेचच थोडं थोडं मागितलं, मी त्यांना दिलेलं आहे. थोडंसं ठेवलं, म्हटलं सोलकडीला छान चव येते म्हणून थोडं राहू दिलं, मुलांना थोडं थोडं प्यायला दिलं. आता आपण जरा वेळ झाकून ठेवूया. आणि आता आपल्याला करायचं आहे, आता याचा तुम्ही खव पण करू शकतात आणि मिक्सरला बारीक पण फिरवू शकतात. आता मी ह्याची पाट, काळी पाट आहे ही, तर ही मी काढून घेणार आहे. तशी घेतली तरी चालते आणि काढून घेतली तरी चालते, तर मी आज काढून घेणार आहे. सगळी साल काढून घेतली आहे. आता आपण याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया.
नारळाचे तुकडे करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला याचं दूध तयार करून घ्यायचं आहे. आणि ते दूध गाळण्यासाठी मी एक तयारी करून घेतली. तुम्ही पहा, एक वाटकं घेतलं आहे, एक जाळीचं भांडं म्हणजे पुरणजाळीची गाळणीच घेतली मी आज. आणि त्याच्यावर एक पांढरं शुभ्र कापड ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे ओलं नारळ टाकायचं आहे. आणि यातच आपण सुरुवातीलाच मिरची, अगदी 3 असे लसणाच्या कापड्या, थोडंसं अद्रक आणि थोडेसे जिरे, आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटण करत असताना आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. गरम पाणी टाकून याला वाटून घेऊयात. गरम पाणी टाकल्यामुळे छान असं मस्त दूध जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं. पूर्ण खूप छान दळलं जातं खोबरं. ही पहिली स्टेप आहे. असं आपल्याला 2 ते 3 वेळा छान मस्त दूध तयार करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर केल्याने झटपट काम होतं. हे पहा किती सुरेख असं छान नारळाचं दूध, घट्टसर दूध आलेले आहे. आपण पहिल्या स्टेपमध्ये फार घट्ट दूध येतं आणि हे पूर्ण झाल्यानंतर आपण याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून परत दळून घेणार आहोत. गरम पाणीच वापरायचं आहे. आता हे दुसऱ्यांदा आपण करून घेतलेलं आहे. छान घट्ट पिळून घ्यायचं. दूध निघून जातं आहे. आता याचा चोथाही तसा आता कमी होतोय, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता अगदी थोडाच राहिला आहे. आता बस शेवट वेळा 3च वेळा आपण काढूयात, मग त्यात काहीच नाही राहणार. आता हे लास्ट टाईम. आता हे आपण 3 वेळा छान पाणी टाकून टाकून मस्त याला बारीक करून घेतलं आहे. पूर्ण नारळाचं दूध काढलं गेलं आहे. आणि हा जो चोथा आहे हा आपण चटणीसाठी वापरू शकतो किंवा कुठली भाजी करणार असाल तर वाटण करू त्यावेळेला हे वापरून घ्यायचं आहे. कारण की हा नारळ आहे, यात आहेच नारळच आहे ते, त्यामुळे याला थोडीफार चव आहेच, त्यामुळे आपण हे वापरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख छान नारळाचं दूध तयार झालेलं आहे.
खूप छान, जसं हवं आहे तसंच नारळाचं दूध तयार झालं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे. नारळही मोठा होता, त्यामुळे छान असं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे, आपण जे भिजत घालून ठेवलेले आमसूल होते ते आपण वापरूया. ते डायरेक्ट न टाकता आपल्याला याला ते छान भिजून गेले आहे. आपण त्याला थोडेसे असे हाताने चुरून घेऊया याच्यातच. ही गाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे दुधात टाकून द्यायचं आहे. आमसूल टाकल्यावर पहा त्याला छान कलर पण आलेला आहे, मस्तच. आता यात आपल्याला टाकायचं आहे अगदी थोडंसं असं मीठ, कारण की आमसूल आपले सॉल्टी होते, त्यामुळे मी अगदी थोडंसंच मीठ वापरणार आहे. तुम्ही ज्या वेळेला कराल त्यावेळेला थोडंसं चाखून पाहायचं आणि मग त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घालू शकता. मी थोडंच घालणार आहे. आणि यात टाकायचं आहे आपल्याला अजून 2 चमचे साखर. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाही टाकले तरी चालेल. आपली solkadhi आता जवळजवळ पूर्ण तयार झालेली आहे. आपण या भांड्यात नारळाचं पाणी जे ठेवलेलं होतं त्यात आपल्याला हिला टाकून द्यायचं आहे. आपण नारळाचं दूध करताना गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हिला आपल्याला आता हे नारळाचं दूध टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि गरम पाणी वापरले असल्यामुळे आता आपल्याला छान गार होऊ द्यायचं आहे. आपली solkadhi सुंदर तयार झालेली आहे. तुम्हाला अगदी गुलाबी गुलाबी रंग हवा असेल तर तुम्ही यात थोडासा बीटाचा वापर करू शकता. आता मी याला एक अर्ध्या तासासाठी छान फ्रीजमध्ये गार करायला ठेवते. आता अर्धा एक दोन एका तासापासून जवळजवळ आपलं हे भांडं फ्रीजमध्ये होतं. मस्त थंडगार solkadhi तयार झालेली आहे. खूपच सुंदर, खूप छान. सगळे सोलकडीची वाट पाहत आहे. आता आपण ग्लास भरून घेऊया. चला या solkadhi प्यायला. अप्रतिम, खूपच सुंदर. आजची सोलकडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.